नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जुन्या balbharti पुस्तकातील शिरीष कुमार हा धडा सांगणार आहे. तो धडा खूप सुंदर आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
शिरीष कुमार. पश्चिम खानदेशातील नंदुरबारमधली ही गोष्ट. सकाळी सकाळीच आजीने शिरीषला हाक मारली. शिरीष, येतोस का लाडू वाळवायला? ती म्हणाली. आजी, आज मला शाळेत लवकर जायचं आहे. झेंडा घेऊन आम्ही सारे शाळेतून बाहेर पडू आणि मिरवणूक काढू. आज 9 सप्टेंबर महिना झाला. चले जाव चळवळीला इंग्रज या देशातून जाईल का? आजी म्हणाली. आम्ही त्याला घालवू. त्यासाठी वाटेल ते करू अथवा मरू. आधी आजीला मदत कर, हे लाडू वाळ. शिरीष हा सर्वांचा लाडका मुलगा होता. शाळेतील त्याचा अभ्यास चांगला होता. तो हस्तलिखित पत्रिकेत लिहायचा. मुलांना जमवून खेळायचा. घरी स्वयंपाकात मदत करायचा. विजेचा दिवा बिघडला तर दुरुस्त करायचा. शिरीषला अशा अनेक गोष्टी करता येत. शिरीष लाडू वाळत बसला. दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे कसला तरी घरगुती कार्यक्रम होता म्हणून तयारी चालली होती. घड्याळात 11 वाजले. तडकन शिरीष उठला. आजी, जातो ग, असे म्हणून तो निघून गेला. शाळेत मुले आली होती. शिरीष येताच सारी त्यांच्या भोवती जमली. शिरीष, ते बघ पोलीस. सरकारने मिरवणुकीला झेंडा न्यायला बंदी घातली आहे, एका मुलाने माहिती दिली. असून दे बंदी. पोलीस काय करतील? फार तर फार लाठीमार करतील, मिरवणूक उधळून लावतील, एवढंच ना. आपण भ्यायचं नाही. आपल्या देशाचे आपण शूर शिपाई आहोत. शिरीषने सर्वांना गोलाकार उभे केले. एकाच्या हातात झेंडा दिला. इतक्यात एक पोलीस झेंडा हिसकवायला आला. त्या मुलाने तो दुसऱ्याच्या हातात दिला. पोलीस तेथे गेला. तो झेंडा तिसऱ्याच्या हातात. पोलीस चिडला आणि तणतण निघून गेला. मुलांनी जय जयकार केला. करेंगे या मरेंगे, 40 कोट नहीं दबेंगे, असे जयघोष झाले. मिरवणूक सुरू झाली. दारातून खिडक्यातून मोठी माणसे लहान मुलांची हिंमत पाहत होती. मिरवणूक मुलांच्या शाळेजवळ आली. वर्गावर्गातून सगळ्या मुली बाहेर पडल्या. जयघोष करत त्या मिरवणुकीत सामील झाल्या. मिरवणूक कोर्टाजवळ आली आणि शिरीषने तिथे भाषण सुरू केले. वकील मंडळी बाहेर येऊन ऐकू लागले. भाषण संपले आणि मिरवणूक पुढे गेली. तेवढ्यात पाठीमागून लाठीमार आणि गोळीबार करत पोलीस आले. मुलांची पांगापांग झाली. काही धीट मुले उभी होती. काही मुली न भीता न पळता गल्लीच्या तोंडाशी उभ्या होत्या. पोलीस तिथे पोचले. विजेप्रमाणे शिरीष तिथे आला आणि म्हणाला, आधी आम्हाला मारा, मुलीवर काय गोळ्या झाडताय? ही माझी छाती उघडी आहे. अधिकाऱ्याने चिडून गोळी झाडली, पण ते नेम चुकला. जरा नीट नेम धरा, गोळ्या संपल्या नाही ना? शिरीषने विचारले आणि त्या अधिकाऱ्याने जवळून गोळ्या घातल्या. बाळ शिरीष पडला. आणि हा कोण? हा लालदास, शिरीषचा प्राणपेक्षा ही आवडता मित्र. गोळी लागून तोही पडला. झाडाआड 10 वर्षाचा धनसुखलाल उभा होता. त्यालाही भसकून ठार करण्यात आले. हा शशधर आणि हा 8 वर्षाचा घनश्याम, त्यांनाही गोळ्या लागली. पाणी पाणी, शिरीष क्षीण स्वरात म्हणाला. लोकांच्या डोळ्यात पाणी आले. एकाने पाणी आणले. तेवढ्यात पोलीस अधिकारी गरजला, खबरदार पाणी द्याल, पुढे याल तर गोळ्या घालू. भारत मातेला स्वातंत्र्याचे अमृत मिळावे म्हणून त्या मुलांनी प्राण दिले. पाणी पाणी करत, स्वराज्य स्वातंत्र्य म्हणत, महात्माजींचे नाव ओठावर खेळवत त्या मुलांनी मरण पत्करले. ते अमर झाले. धन्य ती तेजस्वी मुले, धन्य तो शिरीष कुमार आणि धन्य त्यांचे ते बालसवंगडी. खूप खूप धन्यवाद.